नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे भारतीय बौद्ध महासभा the Buddhist society of India तर्फे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती साजरी. अक्कलकोट येथे भारतीय बौद्ध महासभा the Buddhist society of India तर्फे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयात सदरचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी उर्मिला राजकुमार बनसोडे, सविता कसबे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे, जिल्हा प्रवक्ते दिलीप कदम, जिल्हा संघटक सिद्धाराम घटकांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कमलाकर कांबळे, दिलीप कदम, राजकुमार बनसोडे आदींनी विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास तालुका अध्यक्ष दत्ता कांबळे, श्रीशैल शिवशरण, प्रकाश पोटे, अनिल बनसोडे, रविराज गायकवाड, भीमाशंकर घटकांबळे, शंभूदेव सूर्यवंशी, चंद्रकांत शिंगे, कृष्णा धोडमनी, मनोरे, प्रकाश गायकवाड, शिवशंकर गुंजले, आकाश गायकवाड आदी उपस्थित होते. शेवटी आभार दत्ता कांबळे यांनी मानले.
कोटी कोटी प्रणाम. माऊली आपल्या आहेत, तर माऊली बाबासाहेबांनी रमाईला माऊली म्हणलं की आई असा अर्थ होता. तर बाबासाहेबांनी रमाईला माऊली कधी म्हणलं त्याचं थोडंसं देतो. सरांनी डिटेलमध्ये रमाई समजावून सांगितले. तर सयाजीराव गायकवाडांनी तेव्हा त्यांचा फंड कमी केला. त्यांच्या हाताखाली कुलकर्णी नावाचा ब्राह्मण होता आणि तो बाबासाहेबांना शिक्षणाला पैसे द्यायला देऊ देत नव्हता आणि त्याची कल्पना सयाजीराव गायकवाडांना माहीत नव्हती आणि मग बंद केलं. ते बंद केल्यानंतर मग शेवटी बाबासाहेबांचा त्रास चालू झाला. अर्धपोटी राहून हे होऊन ते होऊन शेवटी ते कमाईचं पतन झालं, हे सर्व डिटेल झालं. आणि मग शेवटी बाबासाहेब एवढे व्याकुळ झाले आणि म्हणले की आता मी काहीतरी शिकलेलं आहे. आणि मग त्याच्या आधीचा एक प्रसंग होता की जेव्हा बाबासाहेबांचं शिक्षण काही पैशानिमित्त राहिलेलं आहे हे जेव्हा माहीत पडलं कुणाला, शाहू महाराजांना. आणि मग शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थेचे थोडे पैसे घेऊन आले आणि बाबासाहेबांच्या त्या 10 बाय 10च्या घरात विडीच्या चाळीच्या ह्याच्यात त्यांनी रमाईला चहा बनवून दिला आणि मग त्यांच्या पाहुणचार झाला. मग बाबासाहेब मला बाबासाहेबांना एवढे म्हणायचे की बाबासाहेब फेटा घालून मी तुम्हाला बोलू शकत नाही, तुम्ही भोजनाचे नेते नेहमीच येऊन जाऊन तेच डायलॉग असायचे. आणि मग त्यांनी ती फेटा बाजूला आणि शाहूमहाराजांचा खजिना स्वीकारता आला. आणि तशा अवस्थेमध्ये ती घेऊन द्यायची विसरून गेली काय. आणि मग बाबासाहेबांना ते पैसे दिल्यानंतर बाबासाहेबांनी शिक्षण कंप्लीट केलं आणि येताना पहिलं त्यांना पहिल्या ह्याच्या जहाजात त्यांना तिकीट मिळालं नाही. पुस्तकाचं ती लगेजमध्ये पाठवलं आणि ती जहाज बुडालं. मग ती बातमी आली की असं असं विद्यार्थी शिकायला गेलेला होता BBC न्यूजवरती आणि ते असं असं झालं. मग त्यावेळेसचं रिपोर्टिंग आहे की 19 लोकांनी आत्महत्या केली की जहाज बुडालं. आणि नंतर 20 मिनिटांनं पुन्हा BBCवरती बातमी आली की जो विद्यार्थी शिकायला गेला तो मागच्या जहाजाने येत आहे.